ट्रकचालकाच्या निष्काळजीपणामुळे एका व्यक्तीचा होरपळून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. ambarnath ulhasnagar या महामार्गावर एक ट्रक उभा असताना त्या सावलीत संजय मिश्रा नावाचा इसम जेवायला बसला असताना ट्रक चालकाचा निष्काळजीपणामुळे धडक दिल्याने ती व्यक्ती गंभीर जखमी झाली. त्याला उल्हासनगर येथील मध्यवर्ती रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन ट्रकमध्ये चालकाला ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.